नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHANA जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात जिगाव प्रकल्पावर जिगाव पुनर्वसन होत नाही, त्यामुळे आज आडोळ खुर्द येथील गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केले आहे. या आंदोलन दरम्यान विनोद पवार नामक शेतकऱ्याने जलसमाधी घेतली आहे. जलसमाधी आंदोलन दरम्यान नदीत उडी घेतल्यानंतर कोणीही विनोद पवार यांना वाचविण्याचा प्रयत्न केला नसल्याचा आरोप विनोद पवार यांच्या नातेवाईकाकडून करण्यात आला आहे. एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून विनोद पवार यांचा शोध घेत आहे. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीला जबाबदार उपस्थित अभियंत्याला स्थानिकांकडून चांगलाच चोप देण्यात आला आहे. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी विनोद पवार यांचे नातेवाईक करत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHANA.
काहीच नाही, काहीच नाही. आणि 500-600 लोक बसले, यांना काही अधिकार नाही, यांना काहीच नाही, याला न्याय सुद्धा काहीच नाही दिलं, काहीच नाही.
त्यांच्या डोळ्यासमोर जर असा प्रयत्न करत आहे समजा एखादा व्यक्ती, तर यांचं काम नाही आहे का वाचवण्याचं? तरी पोलीस प्रशासन त्यांनी तरी करायला पाहिजे ना की तुम्ही हजर आहात, प्रोटेक्ट करा त्यांना, अडवा त्यांना, त्यांचा प्रश्न समजून घ्या, काय म्हणणं आहे त्यांचं काय नाही, तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन घ्या, यांचं काम आहे.
याला सर्व बरोबरी शासन जबाबदार आहे.
पण यांनी असं कुठलीही ॲक्शन घेतली नाही आणि कुठलीही कार्यवाही केली नाही. आणि जे झालं ते घडू दिलं.
आणि 2.5 ते 3 तास झाले पण आम्हाला
म्हणजे उडी मारते का मारा, आम्हाला काही
मला उडाउडीचे दिले, सर्वांनी मला उडाउडीचे उत्तर दिले. मला अजून माझ्या नवऱ्याला कोणी वाचवायला गेलेलं नाही.
आता जवळपास सर आम्ही तुम्हाला एक सांगते, 3 घंटे झाले, आम्ही खामगाववरून 20 मिनिटात आलो सर, तरी सुद्धा यांची जी टीम आहे रेस्क्यू टीम, ती अजून पण इथं पोहोचली नाही.
मला जवळपास इतके 500-600 लोक इथं बसलेले आहेत. काही 3 घंटे झाले आता.
फक्त जळगाववरून येण्यासाठी किती किती वेळ लागतो, किती वेळ लागतो सर?
2.5-3 तास झाले आम्ही इथं.
फक्त 15 ते 20 मिनिट लागतात आणि आता पण पोहोचत नाहीये.
लोकांचा आक्रोश बघत नाही ते.
मग आता काय जीव गेल्यानंतर शोधणार आहे ते?
जेवढं प्रशासन आहे, ढोंगीचं प्रशासन आहे, हे फक्त पदाधिकारी मोठे मोठे साहेब आले, हे काही कामाचे नाही आहेत. यांनी सर्व सरळ सरळ उडाउडीचे उत्तर दिलेले आहेत मला. यांनी माझा नवरा अर्ध्या तासामध्ये दाखवायचा आहे, 2 तास झालेले आहेत. मी 2 तासापासून आरडाओरडा करत आहे, मला न्याय कोणी देणार देऊन नाही राहिलं.
अरे आज भारत स्वतंत्र झाला
हे उडाउडीचे आणि त्यांचा एक 10 मिनिटं दे, 5 मिनिटं दे, 4 मिनिटं उडाउडीचे उत्तर दिलेले आहेत त्यांनी.
ज्यावेळेस
उडाउडीचे उत्तर दिलेले आहेत.
यांनी कारवाई किती वेळानंतर सुरू केली, तुम्हाला काय वाटतंय?
3 तास झालेले आहेत.
तुमचा नेमका काय आरोप आहे?
होतं निवेदन दिलेलं होतं चोपडे दादांनी, त्यांनी निवेदन दिल्यानंतर यांनी जलसेवेचं यांनी काही त्याच्यावर अपशेष घेत केलेला नाही, म्हणजे काहीच काही काम केलेलं नाही, काहीच केलं नाही.
आमच्या निवेदनाला हलक्यात घेतलेलं आहे साहेब. आम्ही नाही अर्धा तास सर अधिकाऱ्याची वाट पाहिली.
बेटा, तू मुलगी आहेस काय? तू मुलगी आहेस? हा, काय?
ते आता आलेली आहे, ते बाहेर गावाला शिकायला जात होते, ते आज आलेली आहे.
हा.